मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमध्ये एका बेपत्ता व्यक्तीचा फोटो लावण्यात आला. गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत, त्यामुळे वडिलांचं दर्शन घडवा अशी मागणी कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातला अजब प्रकार.
ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे, त्याच्यामध्ये मलाही शासनाकडे ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे, त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे, ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
तर याच संदर्भात शिवबाठाच्या उपनेत्या सुषमा_अंधारे यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे ऐकूयात.
स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा इतका सोस सरकारला झाला की त्या घाईघाईमध्ये सरकारने जाहिरात करताना पुण्यातल्या शिरूरमधले ज्ञानेश्वर तांबे नावाच्या एका बेपत्ता झालेल्या वारकऱ्यांचा फोटो आपल्या जाहिरातीवर छापला आणि तीन वर्षापासून जे तांबे कुटुंबीय या ज्ञानेश्वर माऊलींना शोधत होते त्यांना अचानक असं वाटायला लागलं की आपला माणूस काय इकडे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आहे का?